मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Neelam Gorhe यांच्या एका वक्तव्यानं, जे की त्यांनी मराठी साहित्य संमेलनात दिलं होतं आणि त्यात त्यांनी बोलताना म्हटलं होतं की Uddhav Thackeray यांच्या पक्षात 2 मर्सडीज देऊन काही लोक मंत्रिपद मिळवतात किंवा मिळवता येतं, अशा प्रकारची एक सुविधा त्यांच्या पक्षात अवेलेबल आहे. तर या एका वक्तव्यानं संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण हे आज ढवळून निघालेलं आहे. प्रत्येक नेत्यानं, तो छोटा नेता असो आणि मोठ्यातला मोठा नेताही असो, इव्हन शरद पवारांना सुद्धा यावर रिॲक्शन द्यावी लागली आहे. आणि मग त्यावर रिॲक्शन देताना Neelam Gorhe यांच्या विरोधात टीका टिप्पणी सुद्धा अनेक नेत्यांनी केली आहे. कारण एक प्रकारे जर बघायला गेलं तर सगळ्याच नेत्यांच्या दुखत्या नसेवर Neelam Gorhe यांच्या वक्तव्यानं हात ठेवलेला आहे आणि त्यामुळंच एकाच वेळी हे सगळेच नेते चवताळून निघालेले आहेत आणि Neelam Gorhe यांच्या विरोधात वक्तव्य करत सुटलेले आहेत. आणि मग मीडियासमोर येणार, काही ना काही बाईट देणार आणि मग चर्चेत येण्यासाठी काहीतरी उलटसुलट बोलायचं हे होत राहतं. पण या संपूर्ण घटनेकडे जर आपण बघितलं तर या घटनेत सगळ्यात कॉमेडी गोष्ट जी घडली आहे ती सुषमा अंधारेंची आहे. कारण Sushma Andhare यांनी Neelam Gorhe यांच्या विरोधात एक अब्रू नुकसानीचा दावा ठोकलेला आहे आणि त्या दाव्यात त्यांनी मागणी केली आहे की Neelam गोऱ्हेंनी येणाऱ्या 7 दिवसात Uddhav Thackeray यांची माफी मागावी आणि जर त्यांनी माफी मागितली नाही तर त्यांच्या विरोधात योग्य ती कारवाई केली जाईल. आणि हीच तर सगळ्यात मोठी कॉमेडी गोष्ट आहे की सुषमा अंधारेंसारखी व्यक्ती जी की जेव्हाही बोलते तेव्हा समोरच्या व्यक्तीची इज्जत काढण्यासाठीच बोलते, अवमान करण्यासाठीच बोलते आणि ती व्यक्ती आज Neelam Gorhe यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा ठोकते. यापेक्षा कॉमेडी गोष्ट अजून काय असेल? हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे जे आमचे प्रेरणास्थान आहेत, ज्यांना आम्ही उच्च स्थानावर बघतो, त्यांचा अवमान करण्याचं काम सुद्धा सुषमा अंधारेंनी केलं होतं. त्यांचे व्हिडिओज आज सुद्धा यूट्यूबवर अवेलेबल आहेत. तलवारीवालं वक्तव्य तुम्हाला आठवत असेल, ते बोलावं सुद्धा आम्हाला वाटत नाही, ते बोलण्यात सुद्धा आम्हाला लाज वाटते. त्या प्रकारचं वक्तव्य जाहीर सभेत सुषमा अंधारेंनी केलेलं होतं आणि ती व्यक्ती आज अब्रू नुकसानीचा दावा ठोकते. यापेक्षा लज्जास्पद गोष्ट अजून काय असेल? आणि बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र Uddhav Thackeray यांच्या अब्रूची चिंता आज सुषमा अंधारेंना व्हायला लागली. आणि मित्रांनो, जर बघायला गेलं ना, उद्धव ठाकरेंवर जे आरोप Neelam गोऱ्हेंनी लावले तेच आरोप सुषमा अंधारेंवर सुद्धा त्यांच्याच पक्षातल्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी लावलेले होते. आठवा 2023चा वर्ष, जेव्हा एक यात्रा उद्धव ठाकरेंनी सुरू केलेली होती आणि आम्ही संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढू असं उद्धव ठाकरेंनी घोषणा केलेली होती आणि त्याचीच तयारी करताना Sushma Andhare बीड जिल्ह्यात गेल्या होत्या आणि तिथे त्यांच्या जिल्हा प्रमुखानं सुषमा अंधारेंसोबत मारहाणी केली होती आणि त्यांनी एक प्रकारे असं वक्तव्य केलेलं होतं, ऑन रेकॉर्ड स्टेटमेंट आहे त्या व्यक्तीचं, त्यांनी म्हटलं होतं की सुषमा अंधारे या आमच्याकडून पैसे घेत आहेत, माझं पद त्या विकायला निघाल्या होत्या. आप्पासाहेब जाधव हे त्यांचं नाव आणि त्यांचं ऑन रेकॉर्ड स्टेटमेंट मी तुम्हाला वाचून दाखवतो.
त्यांनी म्हणलेलं होतं की Sushma Andhare दादागिरी करतायत, पदाधिकाऱ्यांकडून पैसे मागतात, कोणाकडून एसीसाठी तर कोणाकडून फर्निचरसाठी सुद्धा पैसे त्यांनी मागितलेले आहेत, मागणी केलेली आहे. आणि माझं पद देखील त्या विकायला निघाल्या होत्या. मी रक्ताचं पाणी करून जिल्ह्यात पक्ष वाढवतोय, पण Sushma Andhare या हे पैसे घेऊन पद माझं विकायला निघालेले आहेत किंवा एक प्रकारे पक्षच या जिल्ह्यात विकायला निघालेले आहेत, अशा प्रकारचे आरोप, गंभीर आरोप त्या जिल्हा प्रमुखांना सुषमा अंधारेंवर केलेले होते. आणि आज तेच आरोप एकदम सिमिलरचे उद्धव ठाकरेंवर झालेत आणि त्यांच्या आबरूची चिंता हे सुषमा अंधारेंना व्हायला लागली आहे. जेव्हा त्यांना आपल्या आबरूची चिंता 2023मध्ये झाली नव्हती, जर चिंता असती तर आप्पासाहेब जाधव यांच्यावर त्यांनी दावा म्हणजे आबरू नुकसानीचा दावा हा का ठोकला नव्हता? तेव्हा त्या मान्य करायला तयार होत्या का की त्यांनी केलेले आरोप हे सत्य आहेत? आणि मित्रांनो, खरं बघायचं ना तर Sushma Andhare या उद्धव ठाकरेंच्या बाजूनं नाही बोलत आहेत, ते जास्त अडचणी उद्धव ठाकरेंसाठी वाढवत आहेत. कारण हे आरोप उद्धव ठाकरेंवर Neelam गोऱ्हेंनी केलेत आणि उद्धव ठाकरेंना अजूनही गरज भासलेली नाही आहे की त्यांनी समोर येऊन याविषयी क्लॅरिफाय करावं, क्लॅरिफिकेशन द्यावं आणि कुठे ना कुठे हे आरोप सत्य आहेत असा इशारा सुद्धा उद्धव ठाकरेंनी दिलेला आहे. त्यामुळं आपण शांत राहू आणि आपण शांत राहिलो तर लवकरात लवकर हा मुद्दा सुद्धा शांत होईल, थंड होईल, अशा प्रकारचा उद्देश उद्धव ठाकरेंचा असावा. पण सुषमाताई अंधारे ज्या Uddhav Thackeray यांच्या पक्षाच्या फायर ब्रँड नेत्या मानल्या जातात, ज्या येऊन जाऊन काही ना काही एक विस्फोटक वक्तव्य करत असतात, त्यांनी विचार केला असेल की चांगली संधी आहे मीडियाची फुटेज घेण्यासाठी आणि आपण किती उद्धव ठाकरे यांची चिंता करतो, त्यांच्या प्रतिष्ठेची आपल्याला किती काळजी आहे हे दाखवण्यासाठीच त्यांनी हा दावा ठोकला. आता हा जो दावा ठोकला आहे याच्यामुळं अजून जास्त हा मुद्दा चर्चेत आला आहे आणि जी त्यांनी एक धमकी दिली आहे की 7 दिवसात जर त्याचे पुरावे किंवा त्यांनी माफी मागितली नाही तर Neelam गोऱ्हेंवर कारवाई केली जाईल, याने Neelam Gorhe यांना अजून ते उत्तेजित करताय. आणि सपोज करा, समजा की Neelam गोऱ्हेंनी ठरवलं की मी पुरावे देणार आणि पुरावे दिले, त्यानंतर मग तुम्ही काय करणार? आणि त्यालाच तर Uddhav Thackeray घाबरलेत आणि त्या गोष्टीला घाबरूनच शरद पवार सुद्धा आपली प्रतिक्रिया द्यायला पुढे आलेले आहेत, पुढे द्यायला आले होते. त्यामुळे मित्रांनो, सुषमा अंधारेंनी जे हे केलंय ना त्याच्यानं उद्धव ठाकरेची मदत नाही तर अडचणीत वाढ होणार आहे. आणि Sushma Andhare या 2 मिनिटाच्या मीडिया फुटेजसाठी आपला फायदा करून घेण्यासाठी पक्षाचं नुकसान करताय. कारण ते जेव्हा जहाज बुडतो ना तेव्हा जो पायलट असतो तो जहाजाला वाचवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे जहाजात काम करणारी लोकं असतात तर आपल्याला जे सापडेल ते, जेवढं सामान आपल्याला घेता येईल ते घेऊन लवकरात लवकर आपण बाहेर उडी टाकावी आणि आपलं जीव वाचवावं, अशा प्रकारचंच एक कार्यकर्त्याचं जे काम आहे ते सुषमाताई अंधारे या करतायत. त्यांना माहिती आहे की पक्ष फुटणार आहे, जेवढे आपल्याला पैसे कमवता येत आहेत तेवढे कमवू, जेवढं आपल्याला काय प्रसिद्धी कमवता येते तेवढे कमवू, आणि जेव्हा पक्ष एकदम बुडायला येईल तेव्हा पक्ष बदलू.
कारण जी अडचण येणार आहे त्याला फेस Uddhav Thackeray यांना करायचे, त्यामुळे ते चिंतेत आहेत. सुषमाताई अंधारे यांना काय चिंता, ते उद्या दुसऱ्या पक्षात जातील, शरद पवारांच्या पक्षात जातील, काँग्रेस त्यांना स्वीकार करेल. पण Uddhav ठाकरेंचं काय होणार हा मोठा प्रश्न आहे. आणि त्यांच्या अडचणीत वाढ करण्यासाठीच हा दावा त्यांनी ठोकलाय, आपल्या पर्सनल एक मीडिया पॉप्युलॅरिटी मिळवण्यासाठी. आणि हे पक्षाच्या भल्यासाठी कदापि नाही आहे. संजय राऊत जे करतात ना, रोज येऊन प्रेस कॉन्फरन्स आपल्या प्रसिद्धीसाठी, त्याच प्रकारचं काम सुषमा अंधारेंनी सुद्धा आता करून दाखवलेलं आहे आणि करत आल्या होत्या. पण हा सिरियस मॅटर होता. या मॅटरमध्ये तरी आपण शांत राहावं अशा प्रकारची बुद्धी सुषमाताई अंधारेंना सुचलेली नाही आहे. आपण बोललंच पाहिजे, बोलणं हे आपलं जन्मसिद्ध हक्क आहे. त्यात मग आपल्या पक्षप्रमुखाचं नुकसान का होईना ह्याची चिंता न करता आपल्या प्रसिद्धीसाठी केलेला हा एक प्रयत्न आहे, धडपड आहे. याशिवाय मी दुसरी कुठल्याही अँगलने या अब्रू नुकसानाच्या दावाकडे बघत नाही. अजून मित्रांनो, तुमची मतं याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये जरूर शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.